नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र दिनानिमित्त अतिशय सोपे, सुंदर, दमदार असे भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कविता आहे. आज 1 मे आपण महाराष्ट्र दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र ही थोर महात्म्यांची भूमी आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक थोर मंडळींचा जन्म महाराष्ट्रात झाला. भारताची आर्थिक उलाढाल सांभाळणारं शहर मुंबई महाराष्ट्र राज्याची राजधानी आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांना आज नमन करूया.
मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी Smitasvirtualacademyला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.